उन्हाळ्यामध्ये खवय्यांचे पाय आपोआप काहीतरी थंड खाण्याच्या शोधात असतात. अशाच परिस्थिती सगळ्यांच्या आठवणीत कुल्फी एक नंबर सगळ्यात वर असते आणि त्यातल्या त्यात गुळाची कुल्फी म्हटलं तर लहान मुलं, वयस्कर आजी आजोबा तसेच तरुण वर्गांसाठी गुळाची कुल्फी हा शरीरासाठी सुद्धा आरोग्यदायी पर्याय म्हणून समोर येत आहे. तर तुम्ही कधी गुळाची कुल्फी खाल्ली आहे का? नाही ना? तर अशाच एका शेतकरी मुलानं सुरू केलेल्या भन्नाट प्रयोगाला मराठवाड्यातील पहिल्या बासुरी गुळाच्या कुल्फी या प्रयोगाची आज आपण गोष्ट ऐकूयात.
आज आपण आलेलो आहे चिकलठाणा एम I D C मध्ये. चिकलठाण्यामध्ये अनेक नवीन तरुण उद्योजक आज अ, आपल्याला बघायला मिळत आहेत आणि यातलाच एक नवीन तरुण उद्योजक आज आपल्या समोर येत आहे. आणि खरं तर त्यांचे जे उत्पन्न आहे, जे प्रोडक्ट आहे, आता सर्व सध्या तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याचे दिवस आहे. कडाक्याच्या उन्हामध्ये सर्वांनाच अ, आईस्क्रीम हा आवडता अ, एक पदार्थ आहे आणि त्या आईस्क्रीममध्ये सगळ्यात आवडते अ, असलेला पदार्थ म्हणजे कुल्फी. कुल्फी म्हणजे सर्व लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांनाच हवी हवीशी वाटणारी हा एक पदार्थ. याच अ, कुल्फीमध्ये एक नवीन फ्लेवर जी की शुगर ऍड न करता किंवा सामान्य नॅचरल पद्धतीने गुळाचा वापर करून कशा पद्धतीने कुल्फी तयार केली जाते याचाच अ, नवीन शोध, कुल्फीची अ, जी आयडिया आहे किंवा गुळाची कुल्फी आहे तेच आपण बघणार आहोत. आपल्यासोबत तरुण उद्योजक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने गुळाची कुल्फी तयार होत आहे आणि त्यांची ही गुळाची कुल्फीचा कारखाना आहे आणि संकल्पना काय आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव शुभम देवकर, राहणार छत्रपती संभाजीनगर. मी एक शेतकरी कुटुंबातून येतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अ, काही मार्काहून माझा रिझल्ट गेला. त्याच्यानंतर मग मी म्हणलं की काहीतरी उद्योगधंदा करावा, बेरोजगारी वाढू लागली आहे. त्यानंतर मग अ, असंच कुल्फी खात असताना माझ्या विचार आला की सगळ्या कुल्फ्या सा किंवा आईस्क्रीम सगळं साखरेमध्ये, आपण असा विचार केला की गुळाची आपण याच्यात आणू शकतो का, ट्राय करू शकतो का. त्याच्यानंतर मग मी खूप प्रयत्न केले, मार्केटमध्ये फिरलो, अ, कुल्फी ट्राय केली, मग घरी ट्राय केली, बनवायचं शिकलो, पण अ, गुळाची काही जमत नव्हती. त्यानंतर मग मी सेंद्रिय गुळ शोधला. खूप दोन तीन महिने झाले फिरलो, त्याच्यानंतर मला मग सेंद्रिय गूळ भेटला. शेतकऱ्यांचा फायदा व्हायसाठी मग मी दूध, गूळ आणि अ, खवा सगळं शेतकऱ्यांकडून घेतो. मी पण एक शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यामुळं मग मला ती सहानुभूती आहे थोडी शेतकऱ्यांबद्दल.
आता सध्या अ, हे सर्व होत आहे म्हणजे प्रोसेसिंग आहे, हे आहे, तर हे उभारण्यासाठी काही लोन वगैरे करावं लागले?
हो, लोन करावं लागलं. तर त्याची प्रोसेस गेली आम्हाला. लोन करता करता आम्ही खूप दोन चार बँकेत फिरलो.
काहींनी अप्रूव्ह नाही केलं, काहींनी म्हणले तुमचं अजून स्टार्टअपच आहे. ते काही करता करता मग आमचे काही पन्नास टक्के पेमेंट आम्ही केलं, मग पन्नास टक्के लोन करून लोन करून आम्ही हा अ, धंदा उभा केला.
आज अ, अनेक लोकांनी कुल्फी खाल्लेली आहे, अनेक तरुणांनी त्याची टेस्ट घेतलेली आहे, तर कसा रिस्पॉन्स भेटतोय?
तर आपला नागरिकांकडून चांगला रिस्पॉन्स आहे. छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांकडून भरपूर अ, चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आला. एक तारखेपासून आता आपण चालू केलं होतं, एक मार्चपासून, तर आता एक महिना होत आहे बरोबर त्याला, तर चांगला रिस्पॉन्स भेटतोय. तरी आम्ही अजून अ, पाहिजे तितकं दुकानापर्यंत पोहोचलो नाही, कस्टमरपर्यंत पोहोचलो नाही. आम्हाला रिक्वायरमेंट भरपूर आहे. प्रोडक्शन थोडं कमी होतं आहे आमच्याकडून, पण मार्केटमध्ये चांगलं डिमांड आलेलं आहे.
मार्केटमध्ये डिमांड आलेलं आहे, प्रोडक्शन थोडंसं कमी आहे, म्हणजे पाहिजे तेवढ्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाहीये. खरंच ही खूप कौतुकाची गोष्ट आहे की एक स्टार्टअप तुम्ही चालू केलंय आणि अनेक तरुणांपर्यंत या कुल्फीच्या माध्यमातून शुगर फ्री एक आईस्क्रीम आणि कुल्फीचा पर्याय देण्याचा प्रयत्न केला. आता याच्यात काही प- अजून काही प्रोडक्ट, म्हणजे जसं कुल्फी गुळाची आहे, हा एकच पदार्थ आहे का अजून काही केलंय?
नाही, आम्ही त्याच्यात अजून फ्लेवर आणणार आहे. ड्रायफ्रूट फ्लेवर म्हणा, गुलकंद म्हणा, पेरू म्हणा, चिकू, सीताफळ असे वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर त्यामध्ये अजून येणार आहे मार्केटमध्ये.
अच्छा, म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांसाठी पण एक फायदा.
आणि तशी नागरिकांची पण इच्छा आहे की तुम्ही फ्लेवर वाढवा म्हणून. मग आम्ही अ, ते त्याच्यावर रिसर्च चालू आहे, थोड्याच दिवसात अ, येऊन जाईल फ्लेवर.
चांगला उत्तम प्रतिसाद अ, आपल्या या कुल्फीला भेटतोय. कोणी आतापर्यंत गुळाची कुल्फी या मराठवाड्यात किंवा संभाजीनगरमध्ये आपल्याला बघायला भेटली?
नाही, मराठवाड्यातली आपली पहिलीच गुळाची कुल्फी आहे.
अ, मराठवाड्यातली कुल्फी आहे आणि याचं नाव आपण बासुरी दिलेलं आहे. बासुरी म्हणजे काय?
हो, बासुरी गुळाची कुल्फी नाव दिलेलं आहे, कारण की ते बासुरी हे कन्सेप्ट श्रीकृष्णाच्या एकदम जवळच आहे. कृष्णाला दूध दही आवडतं, त्यामुळं आम्ही ते कृष्णाची बासुरी म्हणून नाव ठेवलं.
आतापर्यंत जसं की अ, आपण बघतोय येवलेच्या असेल, अ, जे जे उद्योगपती झाले त्यांनी फ्रँचायची दिलेली आहे, तर तुम्ही काही फ्रँचायची वगैरे किंवा एखाद्या दुकानदार आहे तर त्यांना देण्यासाठी काही सांगाल?
हो, द- तरुण उद्योजकासाठी आमच्याकडं तशी ऑफर आहे की तुम्ही आमची फ्रँचायसी घेऊ शकता. त्याचं तुम्हाला अधिक माहिती खालील दिलेल्या नंबरवर तुम्हाला भेटून जाईल.
फ्रँचायझीसाठी काय करावं लागेल?
फ्रँचायझीसाठी काय नाही, तुम्ही आमच्यासोबत संपर्क करा, तुम्हाला अधिक अ, तुम्हाला माहिती देण्यात येईल, सगळं तुम्हाला त्यामध्ये भेटून जाईल तुम्हाला.
निश्चितच आपण बघतोय ही बासुरी गुल्फी, बासुरी म्हणजे अ, श्रीकृष्णांना प्रेरित असलेली ही कुल्फी आहे, गुळाची कुल्फी आहे. अ, आणि सर्व म्हातारे असतील, तरुण असतील, सर्वांनाच कुल्फी खायची आवड असते. म्हणजे म्हातारपणामध्ये जसं शुगर होते, शुगर झाल्यामुळं साखरेचं प्रमाण वाढल्यामुळं थंड असेल किंवा गोड खाण्यासाठी बंधन येतात, परंतु गुळाची कुल्फी खाण्यासाठी कुठलंही बंधन अ, यामध्ये आपल्याला बघायला भेटत नाही. खरंच खूप सुंदर आणि नॅचरल कुल्फी आहे. आत्ताच आपण त्याची टेस्ट सुद्धा घेतली आहे. अ, ह्या कुल्फीचा अ, लाभ घेण्यासाठी आपण खाली दिलेला नंबर आहे आणि ज्याला कोणाला फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी सुद्धा या स्कीमचा लाभ घेऊ शकता.